नमस्कार, मी निखिल पाटील आणि आता मी आहे हडपसरमध्ये. तुम्हा सगळ्यांना माहिती आहेच की विधानसभेची निवडणूक तोंडावर आलेली आहे. तर आपण आता बघूया हडपसर मधील लोकांचे विकासाबद्दलची मतं. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
हॅलो.
तर हडपसर मधील मागच्या 5 वर्षाच्या विकासाबद्दल तुमची मतं काय आहेत?
मागच्या 5 वर्षामध्ये वाहतुकीचे प्रश्न सुटलेले आहेत.
हम्म.
आधी जे ट्रॅफिक होत होतं, सिग्नलमुळे, सिग्नल नसल्या पाळत नव्हते लोक, त्याच्यामुळे भयंकर ट्रॅफिक व्हायचं.
हा.
त्यामुळे शहरात जायला पुण्यामध्ये खूप वेळ लागायचा.
हम्म.
आता तो वेळ कमी झालेला आहे, रस्ते व्यवस्थित झालेले आहेत, त्यामुळे वाहतुकीचा प्रश्न मला वाटतं महत्वाचा की सुटलेला आहे
आता लोक नियम सुद्धा पाळत आहेत आणि महत्वाचं म्हणजे PMPL सुरू झाली आहे आणि त्यामुळे आम्हाला पुण्यात यायला मदत होते.
हम्म. हम्म. हम्म.
गुन्हेगारी पण कमी झाली आहे तशी बघता. लोक आता घराच्या बाहेर सुरक्षित पडू शकतात. सुरक्षा जास्त वाढलेली आहे.
हम्म.
हाच एक मुद्दा आहे.
तुमचा वैयक्तिक यातून काय फायदा जाणवला बरं तुम्हाला?
वैयक्तिक म्हणजे कॉलेजमध्ये जायला जो उशीर होत होता आधी, तो आता होत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे बस असल्यामुळे ती एक चांगली सुविधा झाली आहे.
हम्म. बरोबर.
हे वैयक्तिक महत्वाचं वाटतं मला.
हम्म. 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 अच्छा.
कॉलेजच्या दृष्टिकोनातून.
हम्म. हम्म.
आता बाहेर पडायचं म्हटलं की आपल्याला बाहेर ते गुंड असतातच, गल्लीबोळात आता भाईगिरी सुरू झाली आहे, ती पण जरा कमी झाली आहे.
हम्म. हा.
कारण की आता कसं, आता आम्ही कॉलेजला जातोय, शिकतोय आणि बाहेर जे भाईगिरी करतायत, त्यांना
हा.
उगा
हम्म.
काहीतरी रुबाब दाखवायचा आहे, ते त्यांच्यामुळे त्रास होत असतो, तर तो जरा कमी झालाय.
हम्म. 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 बरोबर. पुढच्या 5 वर्षात तुम्हाला अजून कोणती विकास कामं अपेक्षित आहेत बरं हडपसरमध्ये?
आपलं ते मेट्रो आपल्याकडे
मेट्रो
हा.
आली पाहिजे.
अजून आली हडपसरमध्ये तर ते फायद्याचं ठरेल मला वाटतं.
हा. हम्म.
हो.
वाहतुकीच्या आणि एकंदरीत वेळ वाचेल लोकांचा शहरात जाण्यासाठी कामानिमित्त.
हम्म.
विकासाच्या दृष्टीने महत्वाचा टप्पा असेल.
हम्म. हम्म.
बऱ्यापैकी तरी झालेलंच आहे काम. अजून थोडंसं अजून काय विचार करून करता आलं
बरोबर.
आणि हा विकास घडण्यासाठी आपल्याला मतदान करावं लागेल.
तर चांगलंच होईल.
बरोबर.
5 वर्षात.
मतदान सगळ्यांनीच करणं गरजेचं आहे.
हम्म. हा. हा. हम्म.
मत वाया घालवणं म्हणजे चुकीचं आहे. आता तर मतदान येतच आहे, त्यामुळे सगळ्यांनी मतदान करायलाच हवं.
बर. बरोबर. हम्म. तेच तेच. तर आपण पुन्हा एकदा सगळ्या प्रेक्षकांना आपल्या सांगू की तुम्ही मतदान करा, तुमचं मत वाया घालवू नका. विकास हवा असेल तर मतदान नक्की करा.